या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शिंदे, पवार आणि फडणवीस सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि लाडकी बहीण योजनेची कामे Maharashtra तील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात आली आहेत. ती अतिशय जिकरीची व त्रासदायक कामे आहेत. ऑनलाईन ते होत नसून ओ टी पी लवकर येत नाही. I C D एसच्या व्यतिरिक्त ही कामे असल्याने या कामाचा निषेध म्हणून आयटकच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध आंदोलन पुकारण्यात आल्याची सविस्तर माहिती आयटकचे अध्यक्ष कॉम्रेड राम बाहेती यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
त्याचं मुख्य कारण की अर्थसंकल्पीय अधिवेशनात शिंदे, पवार आणि फडणवीस सरकारनं लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि लाडकी बहीण योजनेची कामं Maharashtra तील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात येत आहेत. ते इतकी चिकिरीची कामं आहेत, इतकी त्रासदायक कामं आहेत, त्याचे लाय ऑनलाईन ते उघडत नाही, त्याचे लिंक, त्याचं ओ टी पी लवकर येत नाही आणि ही कामं I C D एसच्या व्यतिरिक्त कामं आहेत. सरकारनं आणि केंद्र सरकारनं आणि न्यायालयानं सांगितलेलं आहे की यांना अंगणवाडीशिवाय दुसरी कुठलीही कामं देण्यात येऊ नयेत, तरी देखील अशा प्रकारचे कामं देण्यात येतात, त्याचा आम्ही निषेध करत आहोत आणि लाडकी बहीण योजनेच्या कामाची सक्ती करू नये ही मागणी करत आहोत. ज्यांना करायचंय ते जरूर करतील, पण आम्हाला ते ज्यांना नाही करायचंय त्यांना करू देऊ नये, त्यांच्यावर सक्ती करू नये. नंबर एक. नंबर दोन की लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी आम्ही जो संप केला होता सव्वा दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी Maharashtra भर, तेव्हा सरकारने आश्वासन दिलं होतं की लोकसभा निवडणुकानंतर तुमच्या मागण्या आम्ही मान्य करू आणि किमान वेतन मिळेल एवढं मानधन वाढवू, पेन्शन मिळेल या संदर्भातला काही योजना नक्कीपणे आणू. परंतु लोकसभा निवडणुका संपून महिना झाला तरी अजून संपकाळातील पगार मिळालेला नाही, मानधनात वाढ झालेली नाही, पेन्शनच्या संदर्भात काही योजना त्यांनी आणलेली नाही. म्हणून आम्ही एक जुलैला मंत्रालयावर मोर्चा काढणार होतो, तो मोर्चा देखील सरकारचं पत्र आलं आम्हाला तीस जूनला आत्ता की तुम्ही मोर्चा काढू नका, आम्ही दोन जुलैला बैठक घेत आहोत. दोन जुलैला कृती समितीची बैठक बोलवली, आयटक त्याच्यात होतं, परंतु ती बैठक मंत्रालयात झाली नाही. हे सरकार चिटिंग करतंय, फसवणूक करतंय, त्याच्या विरोधात देखील आजची हे आमचे धरणं आंदोलन आहे. मदतनीसाला प्रमोशन मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे. मदतनीसाला प्रमोशन, सेविकाच्या जागा रिक्त आहेत, प्रमोशन काही जणांना ऑर्डर मिळाल्या पण पगार मात्र मदतनीसाचाच दिला जातो, काही जणांना तर ऑर्डरच देण्यात आलेले नाहीये आणि म्हणून त्या मदतनीसाचा प्रमोशन तातडीनं करा. सुपरवायझरचा त्रास बीट बीटमध्ये होतो आहे, त्याचा जिल्हा परिषदेने लक्ष घालावं आणि कलेक्टर साहेबांनी लक्ष घालावं अशी आम्ही आज मागणी करत आहोत. मुख्यमंत्री आणि आदिती तटकरे महिला बाल विकास मंत्री यांना आम्ही कलेक्टरच्या मार्फत आज निवेदन पाठवत आहोत. आणि जर झालं नाही, हे जिल्ह्या जिल्ह्यात आंदोलन सुरू आहे, जर झालं नाही तर मंत्रालयावर पुन्हा लाखो कर्मचाऱ्यांचा विराट मोर्चा आम्ही काढणार आहोत.